आता आजच्या हिड्याला इथूनच विठ्ठलाचं दर्शन घेऊन हिड्याला सुरू करते. आणि विठ्ठला विठ्ठलाची वारी सुरू झाली आणि लो पंढरपूरला गेले तर मी जात होते, पण माझ्या पायाला फ्या पाय फ्रॅक्चर झाला म्हणून मी जात नाही. आता बारा महिने झाले वारीला गेले होते आणि तिथं गेले होते तर म्या याचा साबुदाणा वडा खाल्ला होता. मग तेच वडा तुम्हाला मी आज ह्या एकादशीला इथं करून दाखवते. आणि तशीच चव इथं पण घरी का केलेल्या याची चव तशीच लागती. शेबूस तांदळाचा वडा करायला दोन तास शेबूस तांदूळ आधीच भिजून घेतले. ते शेबूस तांदूळ मोठ्या ताटात काढून घेऊ. आता चार बटाटे उकडून घेतलेत, ते शेबूस तांदळात कालून घ्यायचे. आता हे बटाटे फोडून चांगले मिक्स करून घ्यायचे. आता बटाटे मिक्स करून घेतलाय आणि शेंगदाण्याचा भुकटा केलेला आहे तो पण त्याच्यात मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्याचा भुकटा याच्यात असा एकदम जीव मळून घ्यायचा. आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता याच्यात बारीक मिरची करून घेतलेली आहे ती पण त्याच्यात टाकून घ्यायची. चवानुसार मीठ पण टाकून घ्यायचं. हा वड्याचं मिश्रण सारा तयार झालाय. आता वडे करून घेऊ. असा वड्याला ना बारीक थोडा उंडा घ्यायचा आणि असा गोल करून असा चपटा करायचा. मग तळायला असा दोन्ही कुण भारी तळतो. आता चूल पेटून घेतली, आता कढईवर ठेवून देऊ. आता वडे करायला शेंगदाण्याचं तेल वापरू. तेल गरम झालंय, आता वडा तळून घेऊ.
वडे दोन्ही बाजूने असे चांगले तळून घ्यायचे, मध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे. आपले वडे एकदम लाल तळलेत, आता काढून घेऊ. आता हे बाकीचे राहिलेले पण असे तळून घ्यायचे. आपला साबुदाणा वडा तयार झाला. पहिला पांडुरंगाला ठेवायचा. आपला साबुदाण्याचा वडा तयार झाला. आणि तुम्ही उपासाच्या दिवशी नक्की करून खा, दह्यासंग खा, शेंगदाण्याची चटणी करून खा, नक्की करून खा. रामकृष्ण हरी.